सुरुवातीला आहे बघा, साका आहे.
आंब्याचा देठ आहे.
बरोबर.
हा देठ जेव्हा खोलवर जातो आंबा.
हो.
सुंदर. हा रेडी टू ईट मध्ये झालाय.
होय. अच्छा.
आज उद्या परवा याचा स्मेल बघा.
हा.
एक लालबागचा राजा आणि दुसरा कोकणातला राजा.
असं टोक येतं खालती त्याला, ती पायरीला असते.
हे बघा, हे बघा. हा, पायऱ्या.
आंबा इथून चेक करायचं.
आडीत घालून पिकवता? आडी घालून.
हो हो, प्युअर गवतात.
नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर konkaniindian ek pravas. मित्रांनो, आज मी आलो आहे विलेपार्ले पूर्व इथे हनुमान रोड हेडगेवार मैदान इथे आंबा महोत्सव भरवण्यात आला आहे. आंबा महोत्सव 2024 आणि याची शेवटची तारीख आहे 18 एप्रिल आणि वेळ जी आहे ती सकाळी 11 ते रात्री 10 वाजेपर्यंत आहे. तर आज जाऊन आपण आंबा महोत्सव तर एक्सप्लोअर करणार आहोत आणि सर्वात महत्त्वाचा आंबा कशा प्रकारे निवडावा, आंबा घेताना कोणकोणत्या गोष्टी आहेत जी काळजी घेतली पाहिजे, ते आज आपण आपल्या कोकणातल्या शेतकरी जे इथे आलेले आहेत विकण्यासाठी आंबा, त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत. ते आंब्यामध्ये साका लागतो, तो कसा लागतो, का लागतो आणि आंबा घेताना तुम्ही साकावाला आंबा नाही घेतला पाहिजे यासाठी तुम्ही कोणत्या गोष्टी आहे जे लक्षात ठेवल्या पाहिजे, त्या सर्व गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण एंडपर्यंत पहा विदाऊट स्किप केल्याशिवाय. Let's go. Hedgewar मैदान, हनुमान रोड, विलेपार्ले पूर्व. आणि याच्यानंतर हा महोत्सव जो आहे तो बोरिवलीला होणार, त्याच्यानंतर दादर आणि नंतर ठाणा, अशा प्रकारे या सगळीकडे हा आंबा महोत्सव भरवण्यात येतो. तर त्यामुळे जर तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, ज्याने की तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. स्वामी समर्थ हापूस आंबे. नमस्कार ताई.
नमस्कार.
नमस्कार. तर आपलं गाव खायचो?
आमचा मालवण.
मालवण.
हा, आचरा, मुणगे तिकडचे आंबे असतात.
अच्छा अच्छा. काय भाव चाललो आहे सध्या?
आता 800 रुपयेपासून चालू आहे, साईजवर आहे.
अच्छा. हां
ऑर्गॅनिक फळ आहे, केमिकल वगैरे काही नाही आहे.
हां,
चवीला वगैरे गोड येतं, कच्चं कापलं तरी टेस्टला चांगलं येतं.
बरोबर. हे किती ग्रामचं फळ आहे? मला वाटतं 175 असेल ना?
हो, 200 ग्रॅम, 175 हो.
हां, 6 नंबर आहे. हां, 6 नंबर आहे बघा. आणि हे हे मोठं आहे बघा.
हे एकदम मोठा आहे.
वा. आणि हे मला वाटतं 250, 275 प्लस, 275, 300.
1200 रुपये डझन, 250 प्लस आहे, 275, 300 प्लस.
वा. आणि हे कसं?
हे 1200 रुपये डझन आहे.
1200 रुपये डझन. आणि हे वाला
ते 900 रुपये, 800 रुपये डझन आहे.
900 रुपये, 800 रुपये डझन आहे.
त्यानंतर हे एक आहे, हे पण 1100 रुपये डझन आहे.
हां, हे पण हे पाहू शकता मित्रांनो, ताईकडे ना आंबे एकदम खूप छान आहे.
हे पण चांगलं आहे.
तुम्हाला आंबा पाहताच कळतंय, खूप रॉ आहे एकदम.
हो.
काय काय केमिकलवाले जे असतात एकदम चकचकीत असतात.
हां, ते फक्त पिवळे होतात आणि पिवळे दिसतात, पण आतून खायला आंबट असतात.
बघा बघा बघा
आणि हे तुम्हाला ऑर्गॅनिक आतून पण गोड लागणार, पहिला आतून पिकतो आणि मग बाहेरून.
बघा बरोबर. आणि याचा खोल पण व्यवस्थित आहे, जास्त खोल नाही आहे.
हो, तयार व्यवस्थित झालेला आहे.
जास्त खोल असेल तर साका मिळण्याचा.
साकी मेलं.
आणि आंब्याचा जो आकार आहे ना असाच पाहिजे, असा उभट, गोलाकार नसावा.
नस गोल असतं तर खराब असतो.
बरोबर ना ताई? जे मी म्हणतोय ते करेक्ट करा. मी सुद्धा देवगडचाच आहे, तारामुंबरी.
हो हो, बरोबर आहे.
तर ताई, कच्चे आंबे आणि पिक्के आंबे यामध्ये खराब आंबे मिळण्याचे चान्सेस कुठे जास्त आहेत?
कच्च्या आंब्यामध्ये तुम्हाला खराब आहे की चांगला आंबा कळूच शकत नाही, कारण रेडी झाल्यानंतर कोणी म्हणजे नॉर्मल असं लोक म्हणजे ज्याला माहिती आहे तो ओळखू शकतो, पण कच्च्या आंब्यामध्ये ओळखू शकत नाही.
बरोबर बरोबर. ताईंचा नंबर आहे हा पाहू शकता मी. तुम्ही व्हिडिओला पॉज करून या नंबरवरती या ताईंना कॉन्टॅक्ट करू शकता. आणि ताई जे होम डिलिव्हरीसुद्धा करतात ना ताई?
हो हो, होम डिलिव्हरी पण आहे.
हां, होम डिलिव्हरीसुद्धा आहे. आणि पेटीचा काय भाव चालला आहे मग?
पेटीचा 4,500-5,000 रुपये डझन पेटी आहे.
4,500-5,000 रुपये.
चांगल्या क्वालिटीची घ्यायला गेले.
अच्छा, हे देवगड हापूस आंबे आहे ना?
हो हो, देवगड हापूस.
देवगड हापूस आंबे मालवणचे आहात तुम्ही ना?
हा, मालवण.
मालवणचे. आणि कसे भाव काय चाललो?
600, 700, 800, 900.
अच्छा, हा वा, एकदम रेडी टू ईटवाला आंबा आहे हा बघा या दादांकडे.
Ready to eat आहे.
आणि तू पेटी वगैरे पाठवतोस?
पेटी वगैरे पाठवतो.
बघा, हा दादांचा नंबर आहे, तर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करू शकता या दादांना. तर आपण या स्टॉलवरती आलेलो.
नमस्कार,
नमस्कार दादा, आपण खायचे दादा?
मी खारेपाटणचा.
खारेपाटणचा.
हो, आणि
अच्छा, तर मग आपल्याकडे देवगड हापूस आहे ना?
हो, सगळा देवगड हापूस आहे.
देवगड हापूस. आणि ही मला वाटतं 175 175-200 ग्रामची साईज आहे, फळ आहे, पाहू शकता.
आणि 150 175-200चं हे फळ आहे. हे फळ 150 175-200 फळ आहे, तयार माल आहे, तयार फळ आहे.
आणि पूर्ण पिकलेलं आहे. मग हे कसे आहे डझन आता?
हे आता आम्ही हे 500, 550, 700पासून डझन आम्ही विकतो.
500-550 रुपये डझन. अच्छा,
मोठा आंबा आहे बघा, हा 350 ग्रॅमचा.
हा A1 A1 बरोबर.
हा A1 क्वालिटीचा आंबा, हा 350 ग्रॅमचा आंबा आहे. हे 1000 रुपये आहेत. हा 300 प्लस आहे, 320 ग्रॅम, 330 ग्रॅम असं हे आंब्याचं हे आहे.
अच्छा, 1000 रुपये. अच्छा, हां. अच्छा अच्छा, एक नंबर आहे.
हा आंब्याचा देठ आहे.
बरोबर,
हा देठ जेव्हा खोलवर जातो आंब्याचा तेव्हा तो आंबा पूर्ण परिपक्व झाला असं आपण समजायचं असतं.
तेव्हा पिकतो तो. बरोबर
आणि जर देठ वर असेल, समांतर रेषेत असेल बघा, जरा व्यवस्थित क्लोज घ्यायला, हा खोल देठ गेला म्हणजे आंबा हा जून झाला म्हणायचा.
बरोबर.
जर तो आंबा देठ त्याचा खाली गेला नसेल, वर असेल, तर तो आंबा कोवळा म्हणायचा.
आणि तो काढणी केली त्या टायमाला.
आणि जर ते काढलं गेलं तर त्या आंब्याला चव नसते, त्या आंब्याचा थोडासा पानसट चव लागतो.
बरोबर, पानसट चव आहे ते. बघा, हा दादांचा नंबर आहे आणि दादांना ऑर्डर देण्यासाठी तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण आलो आहे घारकर मँगो. आणि नमस्कार दादा.
नमस्कार.
हां, आपण विजयदुर्गातले?
विजयदुर्ग, देवगड विजयदुर्ग.
अच्छा, काय भाव चाललो आता?
हे 900 रुपये डझन आहेत.
हा 900 रुपये डझन आहे.
800 रुपये आहेत, 700वाले आहेत.
अच्छा
ते 1200 रुपये डझन आहेत.
अच्छा, हा पायरी आहे.
वेगळा हापूस आंबा आहे, रत्ना हापूस.
अच्छा, रत्ना हापूस. वा, हे काहीतरी वेगळं हायब्रिड आहे समथिंग, राईट?
हायब्रिड आहे. 5 कलमांचं मिक्सिंग बनवलेलं झाड आहे.
बरोबर.
5 झाडं आहेत त्यांचं एकत्र करून 5 झाडं, केशर, पायरी, रायवळ, हापूस अशी झाडं 5 पकडून त्यांचं एक बनवलेलं झाड आहे.
5 झाडं. अच्छा
आणि त्याच्यापासून हा बनलेला हापूस रत्न हापूस.
अच्छा अच्छा, वा.
आणि ह्याची टेस्ट, हा आंबा जो खायला याला कटिंगला वैशिष्ट्य म्हणजे कटिंगला लासा बिसा जे खराब होऊन निघतं ना, ते त्याचं प्रमाण काहीच नाही आहे, काहीच झिरो झिरो.
सुंदर. हां हां काहीच नाही, झिरो झिरो.
मग ह्याच्यात गॅरंटी 100% देतो.
अच्छा,
याच्यात खराबी काय असेल तर रिप्लेसमेंट फुल आहे.
बरोबर.
सगळ्या आंब्यामध्ये मी कुठचाही आंबा मीडियम कच्चामध्येच खायचा, येलोमध्ये थोडा येलो शेड आले की अशामध्येच काटून खायचा आहे तो पायरी टाईपमध्ये.
आणि हा असा कच्चाच असतो, थोडा मीडियम कच्चा, म्हणजे पायरी टाईप झाला, पायरी टाईप, पायरी टाईप.
आणि ह्याच्यामध्ये मोठी साईज पण आपल्याकडे आहे.
अच्छा,
520 560 ग्रॅमचं फळ आहे.
एवढं मोठं पाहू शकता.
हा
ओ बरोबर.
सुंदर, हा रेडी टू ईट मध्ये झालाय.
अच्छा, हा हा,
आज उद्या परवा याचा स्मेल बघा, एक नंबर स्मेल आहे याचा, बघा तुम्ही बघू शकता.
खूप स्मेल आहे, बरोबर.
आणि हा वेगळंच आहे, फळच वेगळी आहे.
आरोमाच वेगळा आहे त्याचा. हा हा, बरोबर बरोबर बरोबर.
ती साईज बघा, अर्धा अर्धा पाव पाव किलोचे फळ आहे.
हे वेगळं फळ आहे, बरोबर.
हा
हे नाही नाही, आमच्या कोकणामध्ये म्हणतात यो हापूस नाही, यो बापूस आहे.
जो खाईल ना तो होईल खांब.
फळांचा बापूस असा आहे.
फळांचा बापूस असा यो. राजा तो राजाच,
राजा तो राजा.
राजा तो राजा, कोकणचा राजा आहे.
राजा, त्याची शानच वेगळी आहे. तर हा नंबर आहे ना दादा?
त्या नंबर माझ्या बॉक्सवरती ऑर्डर काय घ्यायची असेल तर.
एक लालबागचा राजा आणि दुसरा कोकणातला राजा म्हणजे हापूस.
हे बघा, इकडे आलो शशिकांत मसाले. हे कसे काजू कसे?
हे पाव किलो 250 रुपये.
250 रुपये. सोला कशी?
सोला 80 रुपये पाव किलो.
80 रुपये पाव किलो. आणि त्रिफळा नाही, त्रिफळा.
हो, त्रिपा.
आणि ही कशी?
ती 60 रुपये 100.
60 रुपये 100 रुपये. हे बघा मित्रांनो, आता आपण या स्टॉलवरती आलोय आणि हे दादा आपल्याच गावातले. दादा मसुऱ्याचे ना?
हो, मसूर आहे माझं.
मसुऱ्याचे. तर काय दर चाललो असा आंब्यांचं?
आंब्याच्या साईजवरती हा 600 होत, 800 होत.
अच्छा, यो कसो?
हे 800वाले आहेत.
800 वाले.
हो, हे 700, 600. हे इकडे असं चांगले मोठे फळ घेतलात तर 1200 रुपये होत.
अच्छा, 1200 रुपये.
हां, हे 1200 रुपये चांगले, एकदम मस्त क्वालिटी आहे.
अच्छा, वा, हा मोठी साईज आहे.
हां, मोठी साईज आहे.
ऐकलं, ऑर्गॅनिक आंबा हा पाण्यामध्ये जर बालडीमध्ये तुम्ही टाकला, भरलेल्या पाणीमध्ये, तर तो खाली जातो आणि केमिकलवाला असा वरती तरंगतो.
हो, खाली जातो. हो, अशी खरी आहे.
तर ही गोष्ट खरी आहे. पण स्टॉल नंबर 10 आहे आणि हा दादांचा नंबर आहे.
पार्ल्याला पार्ला आणि हे नंबर आहे.
हा बघा, हा दादांचा नंबर आहे.
हां,
व्हिडिओला पॉज करून तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. दादा म्हणतात या आंब्यामध्ये साका असू शकतो, तर आपण बघूया.
त्याला थोडी सुरुवात आहे.
हे बघा, हे बघा, सुरुवातीला हे बघा साका आहे.
हो, असं असं होतं.
साका म्हणतात, लासं म्हणतात बरेच जण.
लास्ट म्हणता. हां,
तर हे दादा तू कसं ओळखलंस, आमच्या प्रेक्षकांना सांगशील? ह्याचा गोलाकार होता ना I think.
गोलाकार होता आणि तो खालून असं ना स्पंजसारखं दाबणार.
अच्छा,
चांगला आंबा असला दाबला दाबला ना, दाबून तिथेच राहणार.
हां, अच्छा,
आणि हा आंबा आहे ना, तो असं दाबला तर रिटर्न येणार परत.
हां, बरोबर बरोबर. बाउन्स होतो, बाउन्स होतो, बरोबर.
बाउन्स होतो. हां, बाउन्स होतो.
आणि डेट सुद्धा त्याचा खोल आतमध्ये गेलाय का?
देठ जातो, देठ जास्त गेलेला असेल तर ते तसेच होतात.
हा, डेट पण तसेच होतात ना ते?
हां, कमी देठ गेलेला पाहिजे.
हा, राईट. ही एक गोल्डन टिप आहे जे तू सांगितलं की आंबा गोलाकार असेल किंवा डेट एकदम आत गेला असेल किंवा मागून खालच्या बाजूनी दबला असेल थोडा, म्हणजे स्पंज सारखा, हा असा.
हां हां हां, दबला म्हणजे स्पंजसारखा होतो ना, तो असं बघून चेक करून जरा घ्यायचा घेते.
हा, तर दादांनी हे असे आंबे ना साईडला काढून ठेवले, हे महत्त्वाचं आहे की कस्टमरला असा एकही आंबा देत नाही आहे.
हां हां हां, देत नाही. धन्यवाद.
Thank you दादा. नितीन आंबा सेंटर या दादांकडे पाहूया. हा दादांचा नंबर आहे. यावर्षी आवक कशी आहे?
असा लेवल साधारण बरी आहे, गेल्या वर्षीपेक्षा यंदा बरी आहे.
यंदा बघूया. हा, अच्छा, हे गरम आहे.
ही कैरीची आंबे. हो, आत्ताच ताजी.
बघा, इथे टेस्टला सुद्धा ठेवलेले आहे. कशी आहे दादा?
चांगलं आहे, हटके आहे एकदम.
चांगलं आहे.
काजूचा पण टेस्ट येतोय ह्याच्यामध्ये, कैरीचं पण येतं तुम्हाला, खोबऱ्याचा पण टेस्ट येतोय.
हां, अच्छा अच्छा
हे 200 ग्रॅमचं पॅकेट आहे, इकडे 200 रुपयाला विकतात.
अच्छा, 200 रुपयाला. आणि तुझा हा नंबर आहे ना? हा बघा, हा नंबर आहे. ही केळी कशी?
ओके, 150 रुपये पाव.
सुकेळी वसईची.
होते.
होय. आणि हे कसं देतोस तू हे?
हे पान सगळे 80 रुपये 100 ग्रामपासून स्टार्टिंग आहे.
अच्छा,
बडीशोप 50 रुपयेपासून स्टार्टिंग आहे, 100.
अरे वा. चे मुकवास. बघा, इथे आहे देवगड हापूस आंबे आणि ताई आहे पडवणे, पडवण्याचे ना?
पडवणे. ही पायरी आहे, छोटी पायरी आहे.
अच्छा नाही, अच्छा, छोटी पायरी आहे. हां,
ही मोठी पायरी, ह्याच्यातलीच ही छोटी पायरी.
बघा, ही बघा, हे बघा, हां, पायरी आंबा
असं टोक येतं खालती त्याला, ती पायरीला असते. त्या ह्याच्यामध्ये पण तुम्हाला टोक दिसेल खालती आतमध्ये.
टोक आलेला आहे बघा.
ही पायरी आंबा असतो, ही ज्युसी असतो आंबा, ज्यूस करण्याकरता वगैरे त्याचा रस करणं त्याकरता हा देवगड हापूस आहे माझ्याकडे.
वा वा, ज्युसी असतो. सर्वात एक नंबर आंबा म्हणतात पायरी आंबा. हा, लहान फळ आणि लहान फळच उत्तम असतं.
माझ्याकडे सगळ्यात लहान फळ हे 500 रुपये डझनने आहे. लहान उत्तम.
ह्या पायरीचा काय भाव चाललाय?
ही पायरी आहे, ही छोटी पायरी आहे, ही 500 रुपये डझनने आहे.
500 रुपये डझन. हा ताईंचा नंबर आहे. सुधीर मसाले या दादांकडे कोकण मेवा आहे. हे बघा, कोकण मेवा आणलाय या दादांनी. आता हे फणसाचे हे कसे आहेत दादा? हे 80 रुपये. हे आता या वर्षीचे. अरे वा, फ्रेश. हे बघा, या वर्षीचे आलेले जॅकफ्रूटचे. हे एक स्टॉल आहे, तर इकडे आपण आलो. तर नमस्कार ताई, आपल्याकडे आपण खायचे रत्नागिरीचे.
नमस्कार, मी रत्नागिरी.
रत्नागिरीचे. तर रत्नागिरीचा आपण कोणता आंबा आणलेला आहे?
रत्नागिरीचा हापूस आहे, देवगड हापूस सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे.
हां, अच्छा,
रत्ना हापूस म्हणून आंबा येतो, तो एक साधारण 15 एप्रिलच्या नंतर 20 एप्रिलपर्यंत वगैरे सुरुवात.
आहे तो आहे का? 15 एप्रिलचा आहे. ते रत्ना हापूसमध्ये असं काय वेगळेपण असतं?
ते 5 आंब्यांचं मिक्सिंग आहे, त्यामध्ये हायब्रिड आंबा आहे तो.
हायब्रिड आंबा असतो तो. अच्छा, तर रत्नागिरी आणि देवगड हापूस आंब्यामधला फरक कसा ओळखावा?
ती सुद्धा रत्नागिरीची साल थोडीशी जाड आहे.
जाड आहे.
हा रत्नागिरी आहे, हा देवगड आहे.
हा, बरोबर. हा देवगड आहे. वा, सामान्य माणसाला ओळखणं खूप कठीण आहे.
कठीण आहे, कठीण आहे.
बरोबर. की रत्नागिरी खा किंवा देवगड खा, कोकणातला खा, तरी आणि ही निसर्गाचीच कृपा आहे की आपल्या कोकण पट्ट्याला हा हापूस लाभला.
हां हां, कोकणातला काय कृपा लाभलेला. हो, नक्कीच.
आणि हे रत्नागिरीचा काय भाव आहे आता?
हा 1000 रुपये आहे, हा 1200 रुपये आहे.
1000 रुपये. हा 1200 रुपये. हा बघा, हा नंबर आहे ताईंचा. तर आता आपण इकडे आलो या स्टॉलकडे.
कोकम सरबत, आंबट वगैरे काही नको.
नमस्कार दादा, खयचे तुम्ही?
देवगड.
देवगड. देवगडमध्ये खंय?
देवगड प्रॉपर देवगड.
प्रॉपर देवगड.
हां, बंदरावर.
हे बंदरावर त्या मारुतीचं मंदिर आहे ते.
नाही, विठ्ठल मंदिर आहे बघा.
विठ्ठल मंदिर तारा मुंबईतले.
हां हां, विठ्ठल मंदिर आहे ना बंदरावर, तिथले आंबे आहेत.
हां हां, मी पण थंयचंच आहे.
हां, होय ना.
तारा मुंबई माहिती आहे ना?
ते आमचे पारकर आहेत ना देवगडला, त्यांच्याकडले आंबे आहेत.
हां हां, पारकर माहिती आहेत माका. अच्छा, 900चा.
हां, 900 आहे.
अच्छा
900 घेतो, 800पर्यंत देतो.
अच्छा.
एकदम फळ उत्तम आहे बघा.
हां, फळ मोठं आहे.
फळ मोठं आहे आणि प्युअर तयार झालं आहे.
हे बघा, अस्सल हापूस आंबा हा बघा.
असं
बघा, केसरी पिवळा रंग आलाय आणि आतून कापल्यावरही आपल्याला केसरी रंग निघणार.
एकदम केशरी येणार, आतून पण केशरी येणार.
बरोबर बरोबर. तर काय सांगाल दादा तुम्ही आपल्या हापूस आंब्याबद्दल, देवगड हापूसबद्दल?
देवगड हापूस आंबा हा आपला जांभ्या दगडावर असतो.
बरोबर.
त्याच्यामुळे त्याची टेस्ट एकदम कातळीवर, त्याच्यामध्ये आयर्न, फॉस्फरस ह्याचं प्रमाण जास्त आहे, जे तुमच्या दुसऱ्या कुठल्या ह्याच्यामध्ये मिळणार नाही.
कातळी वागाव जास्त मिळणार.
तुम्हाला ह्याच्यामध्ये स्वस्त मिळतील कर्नाटक, पण ते हे देवगड आंब्याची सर त्यांना येणार नाही.
हां, बरोबर. हो, वा, खूप मोठं फळ आहे या दादांकडे.
फळ बघा.
वा. आणि हा कसा?
हा आहे 1200 रुपये.
1200 रुपये. बघा, नैसर्गिक पद्धतीने पिकवलेले आंबे आहेत. हा बघा.
रामेश्वर कृपा हापूस.
अच्छा, गाव खायचो आपलं?
आमचं गाव कांदळगाव.
आंधळगाव.
ही पायरी आहे, छोटी पायरी आहे, म्हणजे मीडियम आहे, बारकी म्हणजे मीडियम पायरी.
पायरी हा. अच्छा, बारकी पायरी. मीडियम मीडियम पायरी. हा, मीडियम. आणि ही कशी हा?
त्यांना दाखव रे. ही 500
500 रुपये डझन.
डझन.
डझन. आणि हे
हे देवगड हापूस आहे, देवगडचा.
देवगड हापूस हा. अच्छा, वा.
हे 1000 रुपये डझन.
हा, मोठी मोठी साईज आहे ही. मला 300 ग्रामचं फळ असतं.
हो, 350.
250, 300, 300, 350चा. अच्छा, वा. आणि इकडे बघा, हे सगळे आपले पिकलेले आंबे, रेडी टू ईट आंबे आहे ना?
देवगड
रेडी टू ईट आहेत बघा. आणि हे कसे आहेत हे फळ?
हे 600 600.
600. दादा, तर आता आपला हा आंबा महोत्सव पूर्ण भरवण्यात आलेला आहे, तर याच्या मागचा उद्देश काय आहे?
याच्या मागचा उद्देश म्हणजे विदाऊट केमिकलवाला, पावडर न वापरलेला किंवा स्प्रे न केलेला ओरिजिनल आंबा मुंबईकरांना खायला मिळावा, त्याची चव चाखता यावी, हाच उद्देश.
हां, बरोबर बरोबर. मिळावा. हां, या
विश्वासावरती, विश्वासाने तुमचा जो माणूस कोण असेल तोच तुम्हाला ओरिजिनल देईल.
तोच ओरिजिनल हापूस आंबा देईल.
हां
आणि हा दादांचा नंबर आहे, हा पाहू शकता.
हां, नंबर आहे, किंवा नंबर सांगतो मी तुम्हाला.
आणि हा बोला.
आणि 9029253023, 9029253023.
हे बघा, हे काय मालवणी मेवा. इकडे सगळ्या प्रकारचे मालवणी मेवा आहे. हे बघा. आणि या दादांकडे ना इथे ना ओले संपले. अरे बाबा, चुलीत भाजलेले काजू आणि या दादांनी बघा संपवून टाकले. 1400 रुपये किलो. तुम्हाला ओले काजू पाहिजे असतील तर इथे उपलब्ध आहे. हे बघा, हे पारकर बंधूंचं स्टॉल आहे. नमस्कार दादा, तर काय सांगाल आंब्यांचं काय आवक का?
आंबा बऱ्यापैकी आहे यावर्षी. टिप्स म्हणून असतो बारीक पुसळसारखा, त्याचा उपद्व्याप खूप मोठा.
फळमाशी, फळमाशीचं प्रमाण जास्त.
फळमाशी खूप मोठ्या प्रमाणात.
अच्छा, मग
आणि माकडांचा आहे दोष, त्याच्यामुळे गुरख्याला जातात 14,000 रुपये दर महिन्याला.
नेपाळी नेपाळी लोकांना तोडणी वगैरे करणं.
नेपाळी. आपले कोकणातली माणसं आता राहिलेली नाहीत, यंग जनरेशन सगळं निघून गेलेलं आहे.
बरोबर.
हा विजयदुर्ग हा एकदम पातळ पातळ साईज, एकदम सॉफ्ट एकदम.
हा विजयदुर्गाचा आहे, पातळ साईज आहे. बरोबर.
रत्नागिरीचा आहे तो थोडासा हार्ड असेल, जाड आहे.
हां, थोडीशी साल जाड असते. ते दादा, आंबा निवडताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवला पाहिजे?
आंबा निवडताना पहिलं बघायचं आंब्याचा देठ, हा जो भाग आहे हा खोलगट भाग असायला पाहिजे आंब्याचा.
बरोबर.
आणि आंबा हा खोलगट असला का, खोलगट भाग असला पाहिजे.
खोलगट असला पाहिजे की असला पाहिजे? अच्छा, जास्त खोलगट पण असला पाहिजे ना?
त्याच्यामुळे जास्त तो 90%, हा 75, हा साखा झाडावरती जो पिकलेला आंबा असतो तो साखी आंबा निघतो, बाकी आंबा सहसा साखी निघत नाही.
90%, नाही तर साकाही मिळू शकतो. साखी आंबा निघतो म्हणून.
90% तोडायचं नाही फळ.
मग काढणी कशी कधी करतात? 70% करत असते.
75 12 नाही आंबा इथून चेक करायचं खालून, म्हणजे नरम नाही पाहिजे.
अच्छा,
तो नरम असेल तर आंबा आतमध्ये डॅमेज असतो.
डॅमेज असते. अशी काही टिप्स होत्या जे कोकणातलीच लोक सांगू शकतात.
हां, सांगणार कोकणातली सांगणार, कुठलाही व्यापारी सांगणार नाही आंबा कसा ओळखायचा, खराब की चांगला.
हां, बरोबर.
आंबा आहे तो खालून फिरवायचा, नरम नाही पाहिजे.
हां,
जसं रबर बॉल असतो तसा तो कडक, हा आवाज नाही व्हायला पाहिजे, तर आंबा आतमध्ये
बाउन्स नाही केला पाहिजे. हां, बरोबर. ही एक गोल्डन ट्रिक आहे जी दादांनी आपल्याशी शेअर केली. तर दादांचा नंबर, दादा तुझा नंबर कोणता आहे? हां,
93932383304 8.
अच्छा. आणि होम डिलिव्हरी पूर्ण Mumbai?
Home delivery आपलं दादरला शारदाश्रमला शॉप आहे.
अच्छा, हां.
हां, आणि पूर्ण ठाणा मुंबईमध्ये तुम्हाला होम डिलिव्हरी.
अरे वा वा.
1996 पासूनचा आपला व्यवसाय.
मुंबईमध्ये कुठे असे आंबा विक्रेता आहेत कोकणातले, तर दादांनी सांगितलं दादरमध्येच त्यांचं शॉप आहे.
होय होय, बरोबर.
बरोबर. तर नक्की येऊन घ्या, या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. Thank you. तर आता आपण आलो मयेकर बंधू या स्टॉलवरती. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
नमस्कार. तर काय सांगाल आंब्यांचं काय भाव चाललो आता?
तर सध्या आंबा आपल्याकडे 700 पासून 1000 पर्यंत डझन आहे.
अच्छा, हे कोणते?
बनवतात. हे रत्नागिरीच आहे, पण बघा ना, देवगडला लागेल असं फळ सुंदर बनवलं.
रत्नागिरी. हां. तर दादा, हापूस आंबा, हापूस आंबा हा कर्नाटकी सुद्धा आहे आणि देवगडचा सुद्धा आहे, रत्नागिरीचा सुद्धा आहे, पण यामध्ये फरक?
हो. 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 हो, हो, हो. फरक भरपूर आहे. कर्नाटकी आंबा हा भरपूर साल जाड असतो.
बरोबर
भरपूर जाड असतो तो आणि तसा ओबडधोबड पण असतो. असं गोल एकदम व्यवस्थित असा नसतो, ओबडधोबड असतो आणि लांबट आकाराचा थोडाफार असतो आणि पिकल्यानंतर तो कापल्यानंतर एकदम फिक्का वाटेल आणि चव एकदम पचपचीत असते, पिवळा असतो, फिक्का असतो.
बरोबर बरोबर बरोबर. अच्छा, हां, पिवळा असतो तो, पिवळा धम्मट असतो, केसरी असतो,
देवगड आणि रत्नागिरीमध्ये चांगली तोड झालेली असेल तर आंबा केसरीच असणार, आंबा काढण्याची पण पद्धत व्यवस्थित पाहिजे, पण तो 70% कमीत कमी जून झाला पाहिजे आणि 90%च्या वर गेला की त्याला साखर पकडतो, असं रुंद होतं.
केसरी आहे. बरोबर. साका निघतो. बरोबर.
आता हा बघा, हे आहे 60%, 60-65% आणि हा आहे 70-75%.
60%,
कसं रुंद झालाय बघा जरा.
70-75. हा व्यवस्थित आहे. आपण हे आडीत घालून पिकवता?
हो हो, प्युअर गवतात पिकवायचं असेल तर एक दिवस कटिंग करायची, हवेवर पसरवायचा, नंतर ते आम्ही गावी पूर्ण रूममध्ये असं पूर्ण गवत अंथरतो हे आपलं.
आडी घालून. हां हां, गवतावरती मांडून ठेवा. हा नंबर आहे, तर तुम्ही नक्कीच आंबे यांच्याकडनं ऑर्डर देऊ शकता.
आपलं प्रभादेवीला मेन गोडाऊन आहे, 1998 पासून तिथे चालू आलेलं आहे.
अच्छा.
दर गुढीपाडव्याला आम्ही तिथे मुहूर्त करतो रिटेलसाठी आणि होम डिलिव्हरी पूर्ण मुंबईभर आहे.
अरे वा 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 वा. तर आपण आलो आता या स्टॉलवरती. नमस्कार दादा.
नमस्कार.
नमस्कार. तर
यावेळेला आपण तुमच्यासाठी काहीतरी नवीन आयटम आणलेला आहे, खास करून म्हणजे कसा मामरी बदाम, तो पण कसा जम्बो साईज.
अरे वा, मामरी बदाम.
हा बघ साईज बघा, मार्केट प्राइस आहे याचा 5000, आपल्याकडे फक्त आणि फक्त 3500 रुपये.
वा, हा जम्बो साईज मोठी आहे.
हा बघ, हा बघ असा थोडासा खटखट खोबऱ्यासारखा तुटतो.
वा.
हा बघ पाणी निघतं ना तसं तेल निघतं. हे बघ, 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 ही आपल्याकडे क्वालिटी आहे.
हा, बरोबर बरोबर बरोबर.
तसंच आपल्याकडे जम्बो साईज अंजीर आहे,
हा कुठून मागवलेला आहे?
हा इराणचा आहे, इराण.
इराणचा आहे ना?
येस. हा बघ, हा बघ, हा लेटेस्ट अंजीर आहे.
इराणचा मामरा बदाम.
हा बघ टायर साईज आहे.
हा,
आता जर्दाळू लोक म्हणतात दाताने तुटत नाही.
ॲप्रिकॉट.
हा बघ ॲप्रिकॉट. आपल्याकडे कसं आहे माहिती आहे, हा बघ हा कुठचाही पीस आपण एक पीस उचलला, हा बघ हा असा हाताने तोडू शकतो, एवढा नरम.
हा
हा बघ, हा बघ असा निघतो.
हा, सॉफ्ट आहे, एकदम सॉफ्ट आहे.
हा बघ, हा बघ एकदम सॉफ्ट, एकदम एकदम सॉफ्ट, सुकलेला पण नाही आणि रसदार आणि गोड.
बरोबर
हा बघ असा आपण आरामात फळ काढू शकतो.
बरोबर बरोबर.
ही क्वालिटी आहे. निघणार. हा बघ, हा बघ खायला दम पाहिजे.
हा बरोबर. बरंच ऑइल प्रमाण जास्त आहे.
आपण तर सांगतो ज्याच्या तोंडात
आणि हे कुठलं आहे? हे हा पुन्हा काश्मीरी.
हे काश्मीरी, हे काश्मीरी असा गोल्डन बेरी. हा बघ, हा बघ लोक वेट करतात ह्याच्यासाठी.
हा बरोबर
आपल्याकडे गिर गाईचं तूप आहे, ते संपलेलं आहे. 3 दिवसाची ऑर्डर ॲडव्हान्समध्ये पडलेली आहे. तुपाचा स्टॉक नाही आपल्याकडे.
बरोबर. नाही, A2 गिर गाईचं तुपाला मागणी भरपूर असते, डिमांड वगैरे.
येस, A2 Gir गाईचं तूप. तर क्वालिटी आहे म्हणून लोक परत परत घेतात. कॉर्पोरेट ऑर्डरमध्ये गिफ्ट हॅम्परची ऑर्डर आलेली आहे, तो पण रेडी करून ठेवलेला आहे.
अरे वा वा वा. आणि असं गिफ्टिंग खूप छान आहे.
येस, तर हे कंटिन्यू म्हणजे कसं आहे, लोकांना एकदा प्रोडक्ट आवडले तर ते लोकांना पण रेफर करतात आणि गिफ्ट करतात.
हेल्दी हेल्दी गिफ्ट पण आहे. बरोबर. खूप छान. Thank. हा बघा, हा दादांचा नंबर आहे. तर मित्रांनो, होप सो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, या महोत्सवामध्ये नक्की या, आपल्या कोकणातल्या लोकांकडनं हे आंबे खरेदी करा. आणि हो, मी सुद्धा देवगडचा आहे. जर तुम्हाला अस्सल हापूस आंबा आपल्या देवगडचा जर चाखायचा असेल तर तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल सुद्धा ऑर्डर देऊ शकता. माझा खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही DM करा. चला तर मित्रांनो, आपण पुन्हा भेटू अशाच एका प्रवासामध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. Be Indian and proud to be an Indian. Bye bye.